ए, गटकाले.
लय बोलू नका. माझ्या तळव्याची आग जरा मस्तकाला गेली आणि मी जरा खवळले.
नव.
तुम्ही माग कुत्रा कसं शेपूट हलवत लागतंय माग, तसं लागला तर मी कोण बाई बघायची ना.
या आईला आज पतूर शेंबडूच घालू काय तिच्या आईला म्हणता मूल झालाय कुणाटो हिच्या आईला.
ए अहो अहो तसं नवा मी
देवाला बी तेच निवड दाखवलं हिच्या आईचं हिच्या हिच्या आईचं पुटकाळी कुठली हिच्या आईला हिच्या.
ए मी तुमच्या नवऱ्याचं शिंबूड नवा बायकोनी नवऱ्याचं शिंबूड खाल्लं तर बाईचा जन्म पवित्र होईल का नाही? मी काय तुमच्या कुत्रे लोक आणि एवढा दाड आल्या तुमची चेष्टा केले. अहो तुम्हासाठी तुमची चेष्टा केले, काय म्हणता काय नाही.
मग असं बोल की
तसली बाई तर शिंबूड घालायची होय का?
नव म्हणतो की मी बी.
मग तुम्ही खावं लागतं का नाही माझं?
आणि त्याच मुद्द्यावर येते.
अहो नवा स्वयंपाक माझा केलेला खावं लागतं का नाही?
हा बरोबर, वा वाढ वाढ मला जायचं आहे.
हा मग आता मी काय म्हणते, तुम्हाला गडबड असेल, मी दोन नमुने स्वयंपाक केलाय मावशी, मी लई शाने.
हा बर. हा
दोन नमुने तुम्हाला गडबड असलं तर ही वाढते, निदान असलं तर ती वाढते.
हा
मग आता ही वाढवू का ती वाढवू? गडबडीचा वाढवू का निदानचा वाढवू?
मला गडबडीचा वाढ, मला हेच वाढ, मला हाय हेच वाढ.
हा? मग मग इटीर केल्या घ्या घ्या घ्या. आता काय अहो लय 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 गाठले त्यात.
नवा टीर म्हणा लागले म्हणतो.
अहो खीरा वास कसा येते सुगंध. माग कार्टी आले. हा दमान खावा.
हे केले का
काय
पोळी?
अहो अहो ती मोहरच मोहर बघून जेव म्हणल्यावर पुण्या गावाचा. हा हा अहो गोंधळाला वाढल्या नाही त्या पोळ्या.
नवा अर्धी बरं असेल तर दे, फक्त अर्धी. बरं भद
भद अहो भजी म्हणायचं.
तेच की गोल गोल केले.
हा हा गोल गोल ती गोल भजी का ड्युट्या तू दोन भजी काढून खाऊ दे, माझ्या नवऱ्याला आवडले म्हणल्यावर मी नाही बोला.
हां नको बाबा, निब्बर झाले ते, लय निब्बर झाले.
हा हा घ्या घ्या.
चिमटी आहे का बघ, चिमटी गोड लय लागायला लागले, चिमटी असेल तर दे.
हा अहो आमटी म्हणलं तर काय साधी केली नव्हती. वा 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 चपाती आमटी खाल्ले तर मी भुलून गेले. हा निक्क त्याचा रंग बघून खर ठेसका गेला मात्र तेलकट आहे जरा.
बर.
हा घ्या आमटी दमान येवा, रात आपलीच आहे. हा? ए रामो इकडे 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 ये मर्दा मोन झोपले तर.
झोप लागली काय?
हा ये ये थोडा म्हैस कवाच्याने वरडा लागला तुम्ही लोक बांधायला नाही सर.
आता काय मस्तच वरडाले आमची.
भुक्याच लय. रेडकू भुक्या आली मस्त वरडाले.
आता काय करा? ऐ! माझ्या नाही, माझ्या बाच म्हणून खाल्ले. अहो दमानी जेवा, दमानी जेवा म्हणाला.
कळ्या कळ्या कळ्या.
आता अ कारभारी, आता ऐ, याला काय झाले? ऐ! हा? हा? नाही, नाही, मावशी, चांगला स्वयंपाक बाईने करून. ते बघा कसं वाटायला लागलं.
बघा.
हाय का लाज आबरू?
काय चांगला आहे.
नवा लाज आबरू हाय का?
आज्या खाऊन हसू नाही. लय जोर हसली मागे.
अ कारभारी, उठा.
चांगला स्वयंपाक खाल्ला म्हणतात.
हा, अहो गव्हाचं अन्न तर खाणार नाही खाऊ. हा, गव्हाचं अन्न खाल्लं का रे, मुरली बी ओरडते मग. लय वाईट. उठा. अहो उठा की.
हात उठवा की.
अहो उठा.
हातावर उठवा.
आता काय उठते, माझं मला होईना ना, आजारा पाहुणा दळून खाईना. बिन नवऱ्याच बसले मावशी बरोबर. बरं, वाईट नवरा. धन्यवाद. चांगला असलं काय बाया अजून आई बापाच्या घरात तसंच राहो. खरं एकाच्या ताब्यात जाऊ. कुठं मात्र सोसून घ्यात मावशी. तुमचं म्हातारा असं करत होतं गरीब आलाच का त्या तळ्याभोवती भेटत होतं. बरं होतं हे चांगला गतकाळा गाठ पडलाय गे बाई. मला बी होईना गे बाई.
सावकाश उठ आज्या, तू पडशील आणि.
आई गे, धाड आली. अ, कारभारी. हाय.
की मला बोलते आता.
मी पायाला.
बळून बसलाय नानाला.
अ कारभारी.
चारडी किलो वाजा की.
पाय नाना पाय केला.
ए, ए, उठा.
चारडी किलो वाजा.
ए, उठा. उठा. ए, उठा.
चारडी किलो.
ए, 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 वर बापाय जो.
कोण आहे ही? उसवच माझी.
उसवायचं ना पैसे पडले घाला तिच्यात.
उशी कुठे आहे माझी उशी? पैसे सगळे घेतलं बघ. दुसरी उशी कुठे आहे?